सई, काय झालंय मला सांग ना, काय झालंय, काय झालंय सांग मला. काम रडायली तू, काम रुसली, काय झालं रे बाय?
आमच्या सईला फटाकडे देईनात बाई, म्हणून बाई सई रुसली आमची.
होय सई बाय, काय झालंय सांग मला.
मी आणि गावा माय फट्टी.
हा हा सई, काय झालंय?
फटाकडे देईना बाई.
फटाकडे द्याय नाही का म्हणून?
ते माझा फोन आहे.
आणि ते फटाके कोणी आणले तुम्हाला?
मी माय मम्मी, माय मम्मी,
हा, मम्मीने का पप्पानी?
पप्पा,
होय सई, फटाकडे कोणी आणलेत?
पा पप्पा,
हा, पाणी आणलेत फटाकडे? कवा आणलेत, कवा आणलेत सई?
उंड्या उंड्या उंड्या.
आणि तू गेलती का पप्पा संग? पप्पा संग गेलती?
ते मला फोन देणार माय पप्पा.
कवाशी गेलती? हा, कवा गेलती?
पा
तोंडात घालताय नाही तसं.
पा ते बातमी त्या बुहिनी हिना अंग ते म्हणे दोन फटके ते काय हिन बॉल ते हाय दोन ते फोन हाय फटके फोन मला पप्पा ठेवून फटके दे ना पैसे नाही ते पैसे म्हणून आला माझा फोन.
आणि कुठं गेलती तू? हा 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 हा. आ, तू तर भेतीस ना रे फुलझडीला भेतीस. हा होय से से तुझी बहीण भेटी का नाही फुलझडीला?
माझ पप्पा त्यांचे
तोंडात घाल नको.
होय,
मी तिची मम्मी
कशाची मम्मी? हा
नाही, मी नाही तिची मम्मी.
से बाय बाय कर. से इकडे बघ, bye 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 म्हणा, बाय बाय.
काय bye bye
इकडे बघ, माझ्याकडे बघून कर बाय बाय
असं कर सई, असं कर.
Bye bye.
लय खरा फरक आला. बाय म्हण. बाय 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 करता, असं करता.
Bye bye.
Like करा म्हणा, असं कर, लाईक करा, फॉलो करा.
आणि माझा फोन पडला.
बाई लई येडी आहे माय. हे भांडे भरा, हे हे भांडे भरण्याच्या पिशवी भरा तुम्ही.
ही आमची रुपाबाई दिवाळीला आली आमची रुपाबाई.
ए बाय बाय, भांडे भरते भांडे.
आमच्या देऊया आता नाव आता फटके.